एक तरी याडा बैल पाहिजेच ना. दोन्ही बी शहाणी बैल असल्या मग गट बी गावत नाही. आपणच अंधारातला बैल घ्यायचा आणि चांगली गाडी मारायची, त्याशिवाय बैलाचं बी नाव होईना झाले.
आपण आलेलो सिद्धेश्वर कुरोली या महाराष्ट्र केसरी या मैदानात. तर या महाराष्ट्र केसरी मैदानाचा फायनलचा मानकरी मायणीचा सोन्या. तर या बैलाची आज आपण मुलाखत घेऊयात. दादा नमस्कार, अं, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. अ, अविनाश निकाळजे मायने.
आज अं, सोन्याचं नियोजन कुठल्या बैलावर केलेलं काय?
पप्पू शेठ अ, वांगीचं ते समालोचक आहेत त्यांच्या महबूबर.
अं, कसं काय नियोजन झालेलं, किती दिवस?
रात्री अचानक नियोजन झालं. आकू ड्रायव्हरचा फोन आल्यानंतर रात्री नऊ वाजता नियोजन झालं. अच्छा.
अक्कू ड्रायव्हर कशी गा गाडी पडली आज काय?
गाडी चांगलीच पाय,
अं, गटाला सेमीला
गडी बी चांगलाच काढला, सिमी ह्याकडून काढला.
आणि सोन्याचं काय वैशिष्ट्य सांग- सांगाल?
साहेब बैल पहिला अंधारातच होता. आता एक मैदान त्या दिवशी आम्ही पुष्पा घातला, पुष्पानी गाडी तीन मैदान झालं पळाली, तिन्ही मैदानात गाडी राहिली. तेव्हा माणसासनी माझा बैल दिसायला लागला की बाबा ह्यो बैल मायणीतला पळतोया. त्याच्यावर बैलाला आता पैर व्हायला लागले, बैल आपला गुलाला आहे रोज.
दादा काय सांगाल, सोन्यामुळं मायणीचं नाव पण हे होत आहे आता
हो, सोन्या म्हणजे दोन्ही खांदे आतून अ, भरपूर स्पीड आहे बैलाला. बैल अ, मुंबईत असतो टेमघर भिवंडीला त्यांचं. <clears throat> इथं पावसाळ्यात इकडं बैल असतो आपल्याकडे.
आपल्याकडं.
उमेश अडके अनपळे
अं, नियोजन कोण अं, करतंय बैलाचं तुम्ही?
सगळे हे मित्रमंडळी सगळे नियोजन करतात. आज काय कोणाचं एकाचं नसतं, सगळे मिळून होतं नियोजन.
सगळ्याला विचारून पायरा होतो बैलाचा.
आज काय सांगाल सोन्याविषयी अजून अं, तुमच्या आठवणी वगैरे काय, कधीपासून बैल तुमच्याकडे सांभाळाय वगैरे आलाय?
बैल आमचाच आहे.
बैल आपलाच आहे, आपण दिलेला आहे मुंबईवाल्यांना. अं, आता इकडं पावसाळ्यात आपल्याकडं असतो.
अं, काय सांगाल ब- बिनजोड कशी काय असते सोन्याची काय?
बिनजोड टॉपच्या गाड्या हाणल्या.
मेनजोडला पळतो चांगला मुंबईत. हे सगळा म्हणजे असं शक्यतो मार खात नाही. मुंबईला बिनजोडला सगळ्या शर्यती केलेल्या आहेत त्यानं आणि तीन फेऱ्यात सुद्धा बैल चांगला पळतो.
वय किती आहे साधारण आपल्या सोन्याचं काय?
चौसा.
चौसा आहे बैल आता,
चार दाते आहे बैल, साधारण एक चार वर्षाचा असेल.
आणि त्याच्यावर आजचं वासरू जे पडले ते का, त्याच्याविषयी काय सांगाल?
ते बी दोन एक वर्षाचा पण.
ते पण वासरू चांगलं पळतंय, दोन्ही खांदी बाहेरनं पळतंय, चांगलं आहे वासरू ते पण.
अं, मैदानाविषयी काय सांगाल, कसं मैदान झालं काय?
मैदान चांगलं झालं. चौऱ्याहत्तर गट असून पण इतक्या लवकर मैदान झालंय, काय अडचण नाही. आता फायनलला गाड्या घेतल्या झुपायला. मुंबईला यतीश चौधरी टेमघर भिवंडी हे मालक आहेत ह्या बैलाचे आणि इकडं उमेश अडके, धनाजी अडके यांच्याकडे बैल असतो.
कसं आहे बैल लय आता अंधारातल्या येते, अंधारातल्या बैलाला बैल होत नाही ती.
आ-
आपणच अंधारातला बैल घ्यायचा आणि चांगली गाडी मारायची, त्याशिवाय बैलाचं बी नाव होईना झाले.
आणि ड्रायव्हरचं तर त्याच्यावरनंच हे होतं.
कसं आहे चा येडा बैल असल्याशिवाय गाड्या हाणाय बी मजा नाही आता.
ड्रायव्हरचा काय आपला
एक तरी येडा बैल पाहिजेच ना. दोन्ही बी शहाणी बैल असल्या मग गट बी गावत नाही. एक तरी येडा बैल पाहिजेच ह्या ना.
काय सांगाल अं, बैलाविषयी अजून सोन्याविषयी?
बैलाचं काय नसते, बैल आता तीन मैदान झालं मीच गाडी आणतो या.
बैलानं तर कावा नाराजच केलं नाही. आज बी ह्याकडे सेमी मला बी वाटत नव्हतं गाडी आपली लागेल,
नऊ नंबरला गाडी होती.
पब्लिकनं.
पण बैलानं बैलाचं काम आहे ते बैल केलंच बैलानं, त्यामुळे काय अडचण नाही.
दादा, अं, बैल आपला सोन्या महाराष्ट्र केसरी होतोय, काय सांगाल?
आनंद आहे, सगळ्या माणसांचं कष्टाचं फळ आहे.
अं, ह्या आधी
विशेषतः आकू ड्रायव्हरचं, म्हणजे गाडी चांगली आणतो.
आणि सोन्याविषयी काय सांगाल? कुठलं कुठलं मैदान झालेलं आहे ह्या आधी काय?
सोन्या त्या दिवशी चोराडला पण राहिलेला, वडगावला राहिला.
वडगावला राहिला.
अं, किर
पुष्पाबरोबर चांगली गाडी पळालेली त्याच्या.
अं, आपला अं, सातारा रोडचा पुष्पा.
सातारा रोडचा. हो.
आणि आता सातारा अं, पुष्पा आता मुंबईला गेलाय
हो,
येणार की बैल आपण बोलवायचं खाली.
बिनजोडला गाजवायला.
माघारी आल्यावर अजून एकदा गाडी पळेल पुष्पाने.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल.